माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा साधारणपणे आपण पंचवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीमध्ये वितरित केलेला होता. या महिन्याचा, जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे, डी बी टी आहे, ते सव्वीस जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल. मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आज जानेवारी महिन्याच्या संदर्भातले अनेक माध्यमांकडून सुद्धा विचारलं जात होतं आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांकडून सुद्धा साधारणपणे तो प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यामुळे दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाउंटला देत असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा तो लाभ जो आहे तो सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार आम्ही करत आहोत.
ताई, एकवीसशे रुपये दिले जाणार की पंधराशेच रुपये दिले जाणार? कारण आपण ज्या आपल्या.
ताई, या संदर्भामध्ये आम्ही आधी सुद्धा बऱ्याचशा वेळेला स्पष्टीकरण दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे की नवीन अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल. त्याच्यामुळे सध्याच्या या महिन्याच्या याच्यामध्ये पंधराशेचा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत.
विरोधकांकडनं एक नॅरेटिव्ह सेट केला जातोय की निवडणुकीच्या वेळी सांगितलं होतं की एकवीसशे करणार, सरकार येऊन दोन महिने होऊन गेले तरी अजूनही पंधराशेच दिले जात नाही.
नाही, विरोधकांनी तर सुरुवातीपासून या योजनेवर टीकाच केलेली आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला तर ते म्हणायचे की पंधराशे सुद्धा राज्याला कुठंतरी आर्थिकरित्या खपाट्याला नेण्याचं काम हे सरकार करत आहे, महायुतीचं सरकार करत आहे, असे वेगवेगळे त्यांनी आरोप केलेले आहेत. त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये सुद्धा तीन हजार ते करतील अशा पद्धतीचं त्यांनी काही घोषणा त्यावेळेला केलेली होती. मॅनिफेस्टो हा ज्या वेळेला एखादी युती किंवा आघाडी करत असते त्यावेळेला निश्चितपणाने त्या जे काही घोषणापत्र असतं त्याला अधीन राहूनच कुठलंही सरकार किंवा युती काम करत असते. आम्ही महायुती जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या संदर्भामध्ये काम करत आहोत. जास्तीत जास्त महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये की आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार आहोत.
राजन काय?
केलेली आहे आता जे
नाही, साधारणपणे आम्हाला तीन हजार सहाशे नव्वद कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. या व्यतिरिक्त सुद्धा फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत, कारण मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्याच्यामुळे साधारणपणे जानेवारी महिन्याचा लाभ हा आम्ही सव्वीस जानेवारीच्या आत डीबीटी करायला सुरुवात करून त्या महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोहोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता नाही, खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.
मॅडम, रेक्टिफाईड यादी येणार आहे का? महिलांची रेक्टिफाईड यादी लाभार्थ्यांची येणार आहे का? मागच्या वेळेस अडीच तीन कोटी महिलांना लाभ मिळालेला आहे, महिलांना लाभ.
साधारणपणे आमच्याकडे गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये जो लाभ आपण दिला तो दोन कोटी त्रेचाळीस का दोन कोटी सत्तेचाळीस लाख सुमारे इतक्या लाडक्या बहिणींपर्यंत तो लाभ पोहोचला होता. काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या, काहींनी स्वतःहून सुद्धा त्यांचा जो लाभ आहे त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा कुठे ड्युप्लिकेशन झालेलं आहे, त्यांनी दुबार भरलेला आहे किंवा एका योजनेचा लाभ घेतलेला आहे ते त्यांना दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जाणवलेला आहे. कारण बऱ्याचशा वेळेला जो या योजनेचा लाभ आहे तो तीन महिन्याचा एकत्र सुद्धा आम्ही वितरित केलेला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर, त्याच्यामुळे त्या वेळेला त्यांच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे साधारणपणे जे ड्युप्लिकेशन झालेले आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या योजनांसहित या योजनेचा लाभ घेतलेला आहे तसे असतील किंवा दोन वेळा अर्ज भरलेले असतील किंवा एखाद्या ह्याचा लाभ घेतलेला असेल तर असे साधारणपणे जे आहेत ते कमी होतील. त्यामुळे <clears throat> फार काही त्याच्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये फार काही फरक हा पडणार नाही. स्व इच्छेने आणि अशा काही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये किंवा खालून स्थानिक प्रशासनामधनं ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यातून जी काही थोडीफार कमी होतील ते, आणि इतर जी क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ज्यांचं उत्पन्नाचं आणि इतर दाखले अजून सबमिट झालेले नाही आहेत हे ग्रॅज्युअली होत राहील. त्यामुळे साधारणपणे या महिन्यामध्ये जो आकडा आहे तो आधीच्याच सारखा राहील. काही एखाद टक्का जर त्याच्यामध्ये काही फरक झाला तर, म्हणजे जर एखाद दोन लाखाचा जर फरक झाला तर.
तर बघा, आत्ताच आपण पाहिलेले स्वतः महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीजी तटकरे मॅडम यांनी स्वतः माहिती दिली. बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत असून जानेवारी महिन्याचा हप्ता मिळण्याची तारीख समोर आली आहे. सव्वीस जानेवारीच्या आधीच. काय म्हटलेलं आहे? सव्वीस जानेवारीच्या आधीच तुम्हाला या ठिकाणी पैसे जे ते मिळणार असल्याचं राज्याच्या मंत्री अदितीजी तटकरे यांनी जाहीर केले. तर बघा, महिला व बालविकास विभागाच्या मंत्री, ज्या ज्या विभागामार्फत तुम्हाला पैसे येतात, ज्या विभागामार्फत लाडकी बहीण योजना अतिशय सुपरहिट, लोकप्रिय, फेमस योजना ज्या विभागामार्फत चालवली जाते, त्या विभागाने या ठिकाणी सांगितलेले की सव्वीस जानेवारीच्या आधीच, म्हणजेच त्या विभागाच्या ज्या मंत्री आहेत त्यांनी या ठिकाणी सांगितलेले सव्वीस जानेवारीच्या आधीच तुमच्या खात्यात पैसे येतील. या संबंधित माहिती देताना अदितीजी तटकरे म्हणाल्या की सव्वीस जानेवारीच्या आधी जानेवारी महिन्याचा लाभ मिळेल असा प्रयत्न सुरू आहे. यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटींचा निधी आम्हाला मिळणार आहे. अर्थसंकल्पाच्या वेळी देखील महिलांना लाभ कसा मिळेल याची तरतूद आम्ही करणार आहोत. तर बघा, अर्थसंकल्पाच्या वेळी पण तुम्हाला लाभ देण्यासाठीचे तरतूद पण ह्या ठिकाणी सरकार करत आहे. त्यामुळे जर आपण पाहिलं तर सर्वच्या सर्व तुम्हाला जे पैसे त्या ठिकाणी सुरळीत मिळत राहावे, प्रत्येक महिन्याला प्रत्येक महिन्याला तुम्हाला पैसे मिळावे त्यासाठी सरकार या ठिकाणी कटिबद्ध आहे. तुम्हाला काय वाटते, प्रत्येक महिन्याला तुम्हाला लाभ मिळायलाच पाहिजे ना? तुमचं कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मत सांगायचं आहे प्रत्येक महिन्याला. आणि त्यासोबतच बघा, अदितीजी तटकरे म्हणाले की आम्ही फेब्रुवारीचे नियोजनसुद्धा करत आहोत. लाडकी बहीण योजनेचा लाभ आम्ही दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांना दिला. काही महिलांबाबत तक्रारी आलेल्या आहेत. डुप्लिकेशन झालेल्या केसेस कमी होत्या, त्यामुळे फार काही फरक पडेल असं मला वाटत नाही, थोड्याफार कमी त्या ठिकाणी होणार आहेत. आता बघा, अपात्र कोणत्या महिला असतील? अपात्र तर बघा, अपात्र कोण असेल? ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्या महिला अपात्र असतील. तुमचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे का ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. जर तुमचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला यापुढे कदाचित पैसे बंद होणार आहेत, त्यामुळे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. पुढे बघा, घरात कोणी टॅक्स भरतं का ते पण तुम्हाला सांगायचं आहे. तुमच्या घरात कोणी टॅक्स भरत असेल, इन्कम टॅक्स वगैरे, तर ते तुम्हाला सांगायचं आहे. पुढे बघा, तुमच्या कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीला आहे का किंवा पेन्शन घेत असेल तर ते पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण त्या त्याच्याने पण तुमचा जो काही लाभ आहे तो पुढे त्या ठिकाणी बंद होऊ शकतो. ठीक आहे, कारण हे नियमातच बसत नाही. पुढे बघा, कुटुंबातील सदस्यांकडे चारचाकी वाहन असेल तर ट्रॅक्टर सोडून कुठलीही कार वगैरे तुमच्याकडे असेल तरी पण तुमचा लाभ ह्या ठिकाणी बंद होऊ शकतो, कारण तशा पद्धतीने नियमच आहेत आणि जर नियमात तुम्ही बसत नसाल तर तुमचा लाभ बंद होऊ शकतो. त्यामुळे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, तुमच्याकडे अडीच लाखांपेक्षा तुमचं उत्पन्न जास्त आहे का, तुमच्याकडे कार आहे का, तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरीला आहे का, कोणी टॅक्स भरत आहे का, ते पण तुम्हाला सांगायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुमचा ह्या ठिकाणी जो लाभ आहे तो सुरूच राहणार आहे. कारण तुमच्या घरात जर कोणी नोकरीला नसेल, तुम्ही जर नियमात बसत असाल तर तुम्हाला लाभ मिळेल. जर तुम्ही नियमात बसत नसाल, तुमच्या घरात कोणी नोकरीला असेल सरकारी नोकरीला तर ते नियमात बसत नाही, तुमच्या घरात कोणी पेन्शन घेत असेल ते नियमात बसत नाही, तुमचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तर ते पण नियमात बसत नाही, त्यामुळे तुमचा लाभ जो आहे तो त्या ठिकाणी बंद होऊ शकतो. त्यामुळे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, जानेवारीचा हप्ता तुम्हाला आता त्या ठिकाणी वाटप होणारच आहे. तर अशा पद्धतीची संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे, लाईव्ह पण मी तुम्हाला दाखवलेली आहे. त्यामुळे सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करायला लावा. तर लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.